हं?
म्हणजे?
साफ कर, जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे.
ये ना, ये इथे.
काय आलं आता?
याला आता काम करता कधी दाखवत नाही. आता काम झाल्यावर येतो दाखवायला.
दाखवत झालं.
हे काय नाही करत, हे नाही करत ना, ते नाही करत.
काम तर करायचं आहे ना.
हा.
रात्रीचं जेवण नको आपल्याला?
रोजची तर घरात मच्छी असते पडलेली, नुसती मच्छी मच्छी लावले. बस, ते नाही दिसणार तुला.
तुला तर खायची असते मच्छी.
मला नाही, मी नाही खात ते बांगडे बिंगडे, मला नाही आवडत, समजलं? कधीतरी चुकून खाल्ला तर मी काय कुठलं नसेल तर. आला मोठा शाणा का, हे नाही दाखवणार कधीच तू. सर्व झाल्यावर किंवा व्हायच्या आधी येतो.
काय नाही, नॉर्मल काय दाखवायचं?
नॉर्मल काय दाखवायचं?
खरेपणा तर दिसतं लोकांना.
हा, तो असू दे, दिसू दे बाबा. तोंडामध्ये कडवेपणा असला तरी चालेल, मनामध्ये चांगली साखर आहे माझ्या. काय बोलतात ते, गोडपणा आहे.
एवढं स्वतःला ना ग्रेड.
हा हा, मी नाही समजत.
केस सोडलं का भारी दिसते का काम करताना?
काम करताना काय सोडतो? येडा आहे का तू? नाही की तर.
उलट बोलशील मला.
हा, अशीच बोलेन मी तुला. आता ह्यात जर केस चुकून पडला, मला ऐकायला लागल, तुला थोडं ऐकायला लागणार आहे. जेव्हा मी बनवते.
उपकार करते ना.
उपकारच करते ना.
उपकार करते.
तू बोलला ना उपकार करते का, मग करते.
ए चला, टाइमपास. आई Riyanshi बोलते मला काम नाही करायचं घरात. काय दिसते तशी नाही ती.
Thank you so much, माझ्याबद्दल माझी बुराई केल्याबद्दल धन्यवाद. मी तर बोलते अशीच माझी बुराई करणे चांगली गोष्ट आहे आणि मी अशीच काही न बोलता बोलत जाईन.
तू कमी बोलते.
हा.
बडबडी बडबडी.
मग तेच समज ना, छोट्या पोरांची बडबड समज. मला ते येत नाही मिनिंगवाला बोलायला काय, तेवढ्याच तेवढं येतं मला. नंतर मला असं वाटतं काय बोलली मी, असं होतं.
यायला घेऊन जा फिरायला. हा?
मी बोलली, गोल्या चला घर खाली करा.
बस, एवढा, याच्यातच पास आहे तुम्ही.
मी सगळ्यामध्ये पास आहे.
अरे ते मला बी माहिती.
हा ग्लास उचलत नाही काय? ग्लास तू उचलते रोज?
माझ्या कपडे राव दोनच आहेत.
हे रोजचे आहे.
तू उचलते ग्लास?
हे सगळं रोज मी उचलते.
मला लई उचलते. तू नाही उचलत?
तुला काय वहिनीच्या पाटील उचलते?
कधी ग्लास राहिले पण 2 दिवस राहिले असतील. ते मला लेट होतो यायला म्हणून.
मग?
ए डाबडे, रोजचे ग्लास मी नेते दोन दोन तीन तीन उचलून उचलून.
ऐका, हिला
मला वाटलं ही उचलते रोज ग्लास.
एक मिनिट, मग बाबूला रात्रीचा दुधासाठी थंड पाणी थंड करायला मी काय तोच ग्लास यूज करणार आहे?
एक एक
अरे आता मम्मी घेऊन गेली बरोबर.
हा, ठीक आहे, चला, तुम्ही घेऊन Thank you, तुम्ही घेऊन जाता.
दोन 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 दोन.
तू जास्त उलट बोलते.
तुमचं एक पण काम देत नाही करायला, तुम्हीच येता.
तुझं म्हणणं काय आहे की आपल्या बेडरूमचं झाडू मम्मीने मारला पहिला आता?
तू काय काय पण काय मी बोलली मम्मीला मी काहीच काम सांगत नाही आतमधलं तरी नाहीच काय बोलत, खरंच नाही बोलत.
तू तर बोलली आता. ग्लास दोन.
ग्लास
अगं मम्मीने एकदा पण उचलला तरी बोलायचा हक्क आहे त्याला.
मग हाय ना, बोललं पाहिजे.
मग तू तू कुठली गोष्ट झाली काय बोलते माहितीये का?
हा.
कपडे धुतले, 2 दिवस झाले धुतले, ग्लास उचलला, 2 दिवसच बोलते फक्त, 2 दिवस. असं का? कुठली गोष्ट असते 2 दिवसच झाले बोलते.
हा, मग मला मग त्या दिवशीच पुसून काढलं ते परवा.
मी तुला बोललो की चादर उचल, म्हणजे 2 दिवसच झाले. काय मी बोलतो, 2 दिवसच झाले. मी चादर उचलतो रोज.
मग काय बोलायचं, 8 दिवस?
म्हणजे ते खरं सांगत जा ना. ते घे, चला, तुला काय काय पाहिजे?
नाही खाऊ.
काहीच नाही खाऊ तुला?
पाणी घे ना पहिला.
ए, छोटा वाला दे ना पाणी का. हा, थंड नाही, साधा. कुठला?
साधा.
साधा दे ना.
आणि तुम्ही इथं चाय पित नाही, त्याच्यामुळे मी हे आता हे घेतलं असं सर्व.
हे रोल घे ना तुला.
नको, चाय पित नाही ना.
बॅगेत ठेव तुझ्या, लागलं कधी तुला तर.
ते रोल घ्या.
हं?
नको.
घेते का आता आली तर?
मी तेच विचार करते की साडी बघू का मला, म्हणजे मी बघते, मला जशी पाहिजे तर भेटली तर मी घेईन साडी. कशी वाली.
घे बाबा.
मी काय बोल रही हूँ, ऐसे रेडीमेड साड़ी वगैरह मिलती है? पार्टी वेयर साड़ी है क्या? ये बर्थडे पार्टी में पहनने वाली.
आले आज साडी घेऊन मला घेऊन. ते मग प्रेम नाही करत नाही हिला. करतो प्रेम, तिला घेता येत नाही. आहे का?
तशी नाही रे.
झालं ना आता, आलं ना फिरून. आवडली ना साडी तर माझी काय चुकी आहे? हा, नाही आवडली साडी तुला तर घेऊन तर गेलो ना मी तुला. तू माझे प्रेम कमी करते ना आता. होय. जा जेवण बनव.
बनवते.
कधीतरी कपडे धुत जा.
बनवेन.
मम्मी कपडे धुते.
पण त्यांचे तुझं तर मी काय करू?
त्यांचे म्हणजे माझे पण कपडे असतात तिकडे जीन्स.
नसतात, जा बघ.
करत होते कपडे तू माझे.
ते पण मी खेचून घेऊ का?
बोलत होते त्यांना, मी धुईन, मी तुमची सून आहे, तुम्ही आराम करा, मी तुमची सेवा करण्यासाठी आले घरात.
हा, सेवा करायला.
बोलू शकत नाही असं?
ते
काय बोलले? बोल बोल, मनात काय ठेवू नको.
काय नाही, काय नाही मला बोलायचं.
मनात जेवढी भडासे काढ ती बाहेर.
माझ्या भडास वगैरे काय नाही.
एकदाची निघाली तर ते क्लिअर होईल.
तुमच्या सगळ्यांच्या ते काढा भडास. जा.
कुठं? पाय तरी दाब माझे, पाय दाब.
नाही जमणार.
किती फ्रीडम पाहिजे तुला? फाटलेली पॅन्ट घालायला दिली तरी बोलले फ्रीडम ना, फ्रीडम ना, फ्रीडम ना.
चुप बस.
मला वाटलं तू ड्रेसिंग सेन्स चेंज करशील बाबू बिबू झाल्याच्या नंतर.
लढा त्याला.
पण तू चेंज तर झाली नाही काय?
काय करू साडी रोज?
साडी घाल, ड्रेस घाल. मग त्याच्यात पण काय बोलायला माहिती आहे का? तू घेऊन दिली का साड्या, ड्रेस घालून दिले का? हाय ना तेवढ्या तर घाल. ते जुन्या कर ना आधी, जुन्या कर आधी.
तुला काही दुसरी कुठली पोरगी तू बोलीस नको, माझी सासू काम करते, थांब थांबा थांबा मी करते.
काय ते नंदेचे कपडे आणि त्यांचे कपडे ते धुते. माझे कपडे झालेत सर्व धुवून, ठीक आहे?
माझ्या नवऱ्याचे पण असते कपडे, बाबूचे कपडे पण धुते मम्मी.
तुझे कपडे पण मी धुतले. बाबूचे दोन चार तिथं असं, दोन माझ्याकडे असं, म्हणजे असे असतात कधी कुठे कुठे राहतात तिचे कपडे.
सगळे तू जबाबदारी घे ना, त्यांनी तुझे धुत, तुझे धुत ना कपडे कधी कधी ते धुतले एकदा दोनदा, एकदा दोनदा.
काय नाही नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही, कधीच नाही.
मग तू धुत ना त्यांचे कपडे.
का नाही?
का म्हणजे दुसऱ्याची सोना विचार, सासूचे कपडे बिपडे सगळे धुतात.
सॉरी, असू दे, ते पण तसे वागतात तुमच्यासोबत, समजलं ना?
हां काय समज.
चल जा आता.
फोन उचलला कोणाचा बघ, मम्मीचा फोन आहे, उचल.
मी नाही उचलत फोन, कोण उचलत?
जा जा फोन दे तेवढं तर ऐक त्यांचं.
त्यांची फ्रेंडचा फोन. कोण नाही, मम्मीचा फोन आहे.
जेवण बनव. काय कर, मेथी साफ कर, मेथी आणली ती आता.
अंडी आणायची पण साफ पण करायची
अरे मग तुझं म्हणणं का मम्मी साफ करेल?
नाही, पप्पा करतात ना साफ.
हा आहे हे काय बोलतोय, वाटाणे साफ नाही केलं बनवू कसे बोलतोय?
विचार करते काय करू
डबडे कधीतरी घे बनवून. हं?
म्हणजे.
साफ कर जेवढे आपल्याला पाहिजे तेवढे.
ती काय बोलते की मम्मी साफ नाही केलं बोलते.
अरे तुला
पप्पाने नाही साफ केले आज वाटाणे.
पप्पा तुमचं नाव घेतो, पप्पा सांगू.
पप्पाला हाय का टाइम खरं सांग.
मेथी आईला वाटलं मेथी आणली पप्पा साफ करायला लगेच बनवेल.
नाही, मी आज नव्हती आजच्यासाठी मी मेथी आणलेच नाही. मी विचार केला की मेथी कधी पण होईल, साफ करून
नाही नाही, कारण मी साफ पाहिजे तर मी मला माहिती.
तू आज पण भाजी साफ केली की नाही कधी?
ठेवली ना तर कधी पण
हा दोनदा तीनदा केली.
केले. येते मला साफ करायला नाही.
आई इथे एकदा पण साफ नाही केली. नाही नाही.
आज केले.
ठीक आहे, काय केलंस तू?
हा
कुठलं शर्ट आहे, कुठलं धुवायचंय कुठलं नाही धुवायचंय मला कसं समजेल रे?
कुठलं हे तर तू दिलं ना मला आज घालायला. नाही Riyanshi धुणार आहे बोलले कपडे माझे आजपासून. आज
आजपासून काय मी धुते तुझे कपडे, कधी कधी चुकून दिले जातात कपडे, तू टाकतो ते पण.
आळशी आळशी सून आहे, आळशी सून.
तू आळशी आहे, मी नाही आळशी.
चड्डी बनिया एक मिनिट, चड्डी बनिया मी धुते. हा चुप बस.
बघ आता
कधी आंघोळ का तिथं करतो तुमच्या बाथरूम मध्ये?
रोज रोज
धुतलं तर तुझी मम्मी काय करते ऐक, नाही माझ्या बालडीत माझे कपडे असतील ना तर वरती तुझी तिथे असेल ना
उद्यापासून मम्मीला बोल माझे नवऱ्याचे कपडे मी धुणार.
बघा कुठे.
पॅन्ट, त्या उचलून तुझी घेऊन जात असतील ते धुवायला. सिम्पल
मी काय
मग तू
है ना मम्मी? बघतोय ना.
एक एक गोष्ट सांगू तुला आता, तुझी मॅक्सी देऊन दे माझी मॅक्सी, कारण उद्या तुला टाइम नाही भेटणार धुवायला.
हा मी धुवीन, आता धुणार आहे मी. मी धुते.
म्हणजे तू मॅक्सी मॅक्सी पण देते मम्मीला धुवायला तू?
ए.